लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील अंबड परिसरात दहशत निर्माण करणारी खळबळजनक घटना समोर आली आहे. सराईत गुन्हेगार हर्षल पाटणकर आणि त्यांच्या टोळीतील एकावर गोळीबार केल्याचा गंभीर संशय व्यक्त करण्यात आलाय. अंबडमधील शिवाजी चौक लेखानगर परिसरात गुरुवारी मध्यरात्री हा प्रकार घडला. तुषार कापसे कारागृहातून सुटल्याच्या संशयातून पाटणकर टोळी त्याचा शोध घेत परिसरात आली होती. यावेळी कापसे मिळाला नाही म्हणून टोळीने त्याच्या भाच्यावर गोळीबार केल्याचा आरोप आहे. या घटनेत दोन राऊंड हवेत फायर करण्यात आल्याची माहिती असून रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोडही करण्यात आली. या घटनेनंतर संपूर्ण अंबड परिसरात हे भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी सुनील जाधव यांनी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन संशयितांना अटक केली आहे. मुख्य आरोपी हर्षल पाटणकर आणि त्याचे साथीदार फरार असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. चेतन चौधरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.